दंडवत प्रणाम. आपण पाहू शकता, महानुभाव संप्रदायाचा पहिला जो मठ आहे, आद्य मठ लिंबा, या ठिकाणी जायकवाडीच्या धरणातून भरपूर असं पाणी सोडल्यामुळे काल जो व्हिडिओ होता तो मंदिर 1650 दिसत होतं. आज पूर्ण स्लापनं तो मंदिर बुजलेलं आहे आणि पाण्याची आवक जास्त असल्यामुळं अजूनसुद्धा या मंदिराच्या वरी पाणी जाऊ शकते. आपण बघू शकता, काल थोडं मंदिर उघडं होतं आणि आज तर पूर्ण स्लाबच्या लेवलला पाणी गेलेलं आहे. आणि पाण्याचा वेढा जर असा वाढत राहिला तर पुन्हा वरी जे मठाची जागा आहे त्या मठामध्ये सुद्धा पाणी येऊ शकते. हे असं हे भरपूर पाणी या ठिकाणी आलेलं आहे. स्लाबला चिटकायला थोडंच बाकी आहे. बघू शकता, अथांग पाणी, जसं समुद्र दिसते तसं हा समुद्रासारखं पाणीच पाणी. यावर्षी पावसाळा भरपूर आहे आणि पावसाळा भरपूर असल्यामुळे या ठिकाणी
वाहतं पाणी आहे.
समुद्राचं पाणी जसं दिसते, जिकडं तिकडं पाणीच पाणी. अथांग गावात पाणी. सोनपेठ पाथरी रस्ता बंद झालेला आहे आणि नवरात्रनिमित्त आलेले साधनवंत जे आलेले संत मंडळी ते या पाण्याचा आनंद घेत आहेत या ठिकाणी. की बघा, कधी त्यांनी जीवनामध्ये एवढा पूर पाहिला नसेल तर या ठिकाणी येऊन स्मरणासोबत पाण्याचा सुद्धा आनंद घेत आहेत की बाबा पाणी किती जोरात वाहते. असं हे अथांग पाणी, जिकडं पहा तिकडं पाणीच पाणी. दंडवत प्रणाम.
फोटो काढावं ते बंद करायला.